होळकोंडा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे. गाव होलकुंडा, तालुका कमळापूर व जिल्हा कलबुर्गी व राज्य कर्नाटक.
होलकोंडा किल्ला, गाव तालुका, गाव होलकोंडा. हे पहा, किल्ल्याच्या आतमध्ये आपणाला या मोठमोठ्या वस्तू पाहायला भेटतात. एक, दोन, तीन, चार, पाच आणि पूर्णतः तटबंदी आहे. हे बघा अशी. आणि आत आल्यानंतर हे आपण पूर्ण तटबंदी फिरू. ही अशी तटबंदी पाहायला भेटते आपणाला किल्ल्याची. आत शेती केली जाते किल्ल्यामध्ये. हे पहा, अशी लांबपर्यंत पूर्ण तटबंदी आहे. हे घुमट, खूप मोठे घुमट आहेत. हे पूर्ण राऊंड मारू आपण. अशी त्या बाजूने पूर्ण पुढं आलेली तटबंदी आहे. या बाजूला थोडे अवशेष. ही पूर्ण तटबंदी. ही अशी मागं काही वास्तूंचे अवशेष आहेत. या ठिकाणी एक रूम असावा. पूर्णतः मोठा आहे हा एरिया. पाठीमागून ही अशी तटबंदी बाहेरून पाहू. होलकुंडा गावात येण्याच्या अगोदर आपणाला उजव्या बाजूला हे हजरत तौजद्दीन दर्गा आहे. त्या ठिकाणी या किल्ल्याचे अवशेष आहेत.
समोर वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि अशा रूम्स आहेत तिथं. हे हा एक महत्त्वाची वस्तू असावी.
इथे एक सुंदर वास्तू आहे, पाहू शकतो. हे असे छोटे छोटे पिलर्स वर आहेत, असे खूप सगळे आहेत. व इथे एक दोन त्याच्या मागं इथे पाच मो मोठे मोठे टॉम्ब आहेत.
पाठीमागच्या बाजूस एक आहे. किल्ल्याच्या या भागात ही पाचवी खूप मोठी वास्तू आहे. हे टॉम्ब आहे. अशा एकूण पाच इथं आहेत, पाहू शकतो आपण. खूप मोठी आहे. याच्या बाजूला अजून एक छोटी आहे. दोन आहेत एकूण. आतमध्ये घाण आहे त्यामुळे आत नको जायला. ठीक, त्या बाजूला एक आहे. तटबंदी पूर्ण आता लांबपर्यंत आहे. एक दोन तीन तो चार आणि त्या बाजूला एक पाच, पाच आहे तिथं. मोठमोठे टॉम्ब आणि ह्या किल्ल्यातल्या खूप मोठ्या वास्तू पाहून घेऊ. आतमध्ये खूप घाण आहे. याही याच्यात कबूतर खूप आहेत, पारव कबूतर, त्याच्यामुळे आत जाता येत नाही. ही सुद्धा खूप मोठी टॉम्ब आहे. लाईनीमध्ये तीन आहेत व या बाजूला दोन. आत जाण्यासाठी असा पायरी मार्ग आहे. हा दरवाजा आहे या बाजूचा, इकडून येणारा गावातून आलेला दरवाजा. या अशा वास्तू आणि ते टॉम्ब. या ठिकाणी सुद्धा कबूतर आहेत. ठीक आहे, आत नाही जात. याचा बुरुज बोलताल तर तो एक चांगला आहे. हा मेन एंट्रन्स, आणि हा एक टॉम्ब आहे आणि ह्या बाजूचा एक. या ठिकाणी एक समाधी आहे आतमध्ये. आत आल्यानंतर असा दरवाजा आहे छोटेखानी. या छोटेखानी दरवाजातून आपण किल्ल्याची सफर करू शकतो. तिथे एक वास्तू आहे आणि या अशा पायरीने वर जाऊन लाईनीने चार आणि हा एक असे पाच टॉम्ब आहेत.
अ, होलकुंडा किल्ला, गाव होलकुंडा, तालुका अ, गुलबर्गा. अ,
chengtakilla पाहून झाल्यानंतर आपण कलबुर्गीच्या दिशेने जातो व चेंगटापासून साधारण सत्तावीस किलोमीटर लांब होलकोंडा हे गाव आहे व होलकोंडा या गावामध्ये हा भुईकोट किल्ला आज आपण पाहत आहोत. छोटेखानी किल्ला आहे, सुंदर किल्ला आहे. महादरवाजा व पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे. तसेच या ठिकाणी मोठमोठे पाच टोम पाहायला भेटतात. अशी ही ऐतिहासिक वास्तू आहे. कलबुर्गी जिल्ह्यामध्ये आपण जवळपास बावीस ते तेवीस किल्ले पाहिले आहेत.
खुर्द या दोन गावामध्ये दोन किल्ले आहेत. असा हा कलबुर्गी जिल्ह्यातील किल्ले पाहिले आहेत.
ज्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे गुलबर्ग्याचा किल्ला, malkhedkilla हे पाहिले.
सुंदर किल्ले आहेत. आपण बिदर, कलबुर्गी, यादगीर, रायचूर, पुन्हा गदग, बागलकोट आणि विजयापूर या जिल्ह्यातील किल्ले पाहिले.
तसेच चेंगटा हा एक किल्ला पाहिला व होलकोंडा, गुलबर्गा, मालखेड, दंडोती, चित्तापूर, नागावी, जुना शहाबाद, तोंडसनहल्ली, मरतूर,
छोटेखानी किल्ले आहेत व काही खूप मोठे किल्ले आहेत. तर आपण सर्व किल्ल्यांची सफर करावी.
फरहतबाद, फिरोजाबाद, कटसांगवी, इजेरी, गोब्बरवडगी, रायनपाल्या, कोल्लूर गावामध्ये नलवार, कां कंचूर, हलकट्टी, कर्डल, सतनूर, अल्लूर बुद्रुक आणि.